आजपासून भारताची आंतरराष्ट्रीय टपाल सेवा पुन्हा सुरू. आता भारतातून थेट संयुक्त राष्ट्रापर्यंत म्हणजेच अमेरिकेत पत्र, पार्सल आणि व्यावसायिक माल पुन्हा पोहोचणार आहे. काही काळासाठी ही सेवा बंद होती आणि त्यामुळे अनेक ई कॉमर्स विक्रेते आणि एम एस एम ई म्हणजेच सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग यांमध्ये काम अडकलं होतं, ते अडचणीत आले होते. पण आता या निर्णयामुळे त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लहान व्यवसाय असो, घरातून चालवलेला ऑनलाईन स्टोअर असो, आता ते सगळे परदेशी ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतील. भारतामध्ये बनवलेले कपडे, ज्वेलरी, हस्तकला, मसाले किंवा गिफ्ट्स आता पुन्हा थेट जगभर झेपावणार आहे. यामुळे केवळ व्यापाऱ्यांनाच फायदा होणार नाही, तर आपल्या देशाचं नावही जागतिक बाजारात अधिक चमकणार. आणि सगळ्यात छान म्हणजे ही सेवा पुन्हा सुरू करून भारतीय टपाल विभागाने छोट्या उद्योगांना मोठं बळ दिलंय. भारतीय टपाल म्हणजेच फक्त पत्र पाठवणं नाही, तर ती व्यापार, विश्वास आणि जोडणी यांचं प्रतीक आहे. त्यामुळे आजपासून भारताचं प्रत्येक parcel made in India for the world असणार आहे.